नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला methi sukat बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल काढून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं फुटले, त्याच्यामध्ये सहा पाकळ्या लसणाच्या आणि एक हिरवी मिरची मी टाकलेली आहे. लसूण चांगला भाजून घ्यायचा. लसूण आणि मिरची बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे. मीडियम आकाराचे तीन कांदे मी टाकलेले आहेत, असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त असे मोठे पण नाही, असे कापून घेतलेले आहेत. कांदा भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे मीडियम आकाराचे टोमॅटो आणि ते पण ह्याच्यामध्ये एक मिनिटभर परतून घेणार आहे. मस्त असं एक दोनच मिनटं फक्त मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. सुकटला मीठ असतं हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. आता ह्याच्यामध्ये एक छोट्या आकाराची जुडी मी फक्त स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे आणि जास्त बारीक कापली नाही, खुडून जरी टाकली तरी पण चालू शकते, पण थोडी कापायची मग तिला परत मिक्स करून घेते. फक्त मिक्स करून घेतलेली आहे. त्याची कवळी कवळी देठं पण घेतली होती, छान लागते. आता तुम्हाला जर काय टाकायचं असेल ना तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मेथी जर आवडत नसेल ना तर आता जेव्हा ही मेथी टाकली ना त्या टायमाला मग तुम्ही दोन वांगीसुद्धा बारीक कापून टाकू शकता, दोन बटाटासुद्धा ह्याच्यामध्ये बारीक कापून टाकू शकता, थोडंसं वल्लं खोबरंसुद्धा असं खिसूनसुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. खूप चविष्ट होतं बरं का. थोडं वेगवेगळ्या पद्धतीनं करायचं. आता ह्याला चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दीडशे ग्रॅम बघा ही सुकट घेतली, दीडशे ते दोनशे ग्रॅम सुकट आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नितळून घेतलेली आहे. आणि ही फ्रेश नाही आहे, म्हणजे आपली सुकलेली सुकट आहे, सुकी सुकट बोलतो ना तशा पद्धतीमध्ये मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ओली सुकटची पण रेसिपी पाहिजे असली तर त्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये टाकणारे आपला आगरी मसाला कोणता पण टाकला तरी चालेल, मिरची पावडर जरी तुमच्याकडे असली तरी चालेल. हे दोन चमचे, कारण आपण ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची पण टाकलेली आहे. मस्त असं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मिरची पावडर जर नसेल टाकायची, म्हणजे जर मिरची पावडर म्हणा कोणता मसाला म्हणा जर नसेल टाकायचं ना, तर जेव्हा आपण हिरवी मिरची टाकली ना तेव्हाच तुम्ही जास्त हिरवी मिरची पण तुमच्या तिखटाप्रमाणे टाकू शकता. हिरव्या मिरचीचं पण छान लागेल. आता ह्याच्यात काय करायचं, आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बारीक गॅस करून एक पाच ते सात मिनिट, पाच ते सात मिनिट बघा बारीक गॅसवर मी झाकण ठेवलं होतं. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोकम टाकू शकता, कारण मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे जास्त, म्हणजे मोठ्या आकाराचंच होतं, एक देशी होतं ते, थोडंसं आंबट पण असतं ना, त्यामुळे मी नाही टाकलं कोकम. तुम्ही कोकम टाकू शकता. मिक्स करून घेते. कोथिंबीर पण मी थोडीशी देठासकट बघा अशी जास्तच टाकलेली आहे, कारण की आता कसं या थंडीच्या दिवसात चांगले पालेभाज्या येतात, तर जरूर करून बघा अशा पद्धतीनं. खूप छान अशी होते बरं का आणि खूप चविष्ट. ह्याच्यामध्ये हलकंसं पाणी जरी राहिलं तरी चालू शकतं बरं का, कारण हे गरममध्ये आपण जर कढईमधनं जर काढून नाही ठेवणार तर एकदम सुकी सुकी होते. एकदम झ झटपट आणि कमी साहित्यात जरा थोडीशी वेगळी अशी रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.